C Marathi, चर्चाही होणारच.
मराठी भाषिक अल्पसंख्याकांना त्यांच्या मातृभाषेत शासकीय सेवा मिळाव्यात व कन्नड सक्ती याबाबत बेळगावचे खासदार जगदीश शेट्टर यांच्याकडे युवा समिती सीमा भागाच्या वतीनं निवेदनाद्वारे विनंती करण्यात आली. अलीकडेच पार पडलेल्या कन्नड प्राधिकरणाच्या बैठकीत राज्यात सर्वत्र फक्त कन्नड भाषेचा वापर सक्तीने करण्याचा निर्णय घेण्यात आला. हा निर्णय विशेषतः सीमा भागातील मराठी भाषिक नागरिकांवर अन्यायकारक असून भारतीय संविधानातील मूलभूत अधिकारांनाही विरोधात जाणार आहे. जर शासनाने या बाबींकडे दुर्लक्ष केलं तर आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यास बांधील राहू. याचे पडसाद दोन्ही राज्यात उमटतील व सामान्य जनतेला नाहक त्रास सहन करावा लागेल. ही परिस्थिती टाळण्यासाठी आपण तात्काळ योग्य पावले उचला, अशी विनंती बेळगावचे खासदार जगदीश शेट्टर यांच्याकडे युवा समिती सीमा भागचे अध्यक्ष शुभम शेळके यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. यावेळी खासदार शेट्टर यांनी मराठी भाषिकांवर अन्याय होणार नाही याची दखल घेऊ व उद्या जिल्हाधिकारी यांच्याबरोबर बैठकीत चर्चा करून तोडगा काढू असं आश्वासन दिलं. यावेळी कार्याध्यक्ष धनंजय पाटील, सरचिटणीस मनोहर हुंदरे, खजिनदार व नगरसेवक शिवाजी मंडोळकर, नारायण मुचंडीकर, महादेव पाटील, शिवाजी हवळनाचे, चंद्रकांत पाटील, विजय जाधव, रमेश माळवी, अशोक डोळेकर, वैराळ सुळकर, अभिषेक कारेकर, ज्योतिबा येळूरकर, चेतन पेडणेकर, रिचर्ड अँथोनी, महेंद्र जाधव, सूरज जाधव, गणेश मोहिते, शुभम जाधव, मोतेश बारदेशकर, किरण मोदगेकर, अशोक घागवे आदी उपस्थित होते. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.